उन्हाळा वाढला की आपल्याला भाज्या नकोशा वाटतात, जेवायला नको वाटतं. अशा वेळी ताटामध्ये जर काही चटपटीत असेल तर थोडंसं जेवण अगदी जास्तीचं जातं. हे असं इतकं मस्त रसरशीत आणि छान असं खार सुटलेलं कैरीचं लोणचं पाहणार आहोत. याकरता आपण कुठलाही विकतचा मसाला आणला नाही आहे, तर घरच्या घरीच घरच्या मसाल्यांमध्येच आपण हे चटपटीत असं कैरीचं लोणचं पाहणार आहोत. हे लोणचं जर असं बरणीमध्ये भरून ठेवलं तर अगदी फ्रीजमध्ये महिनाभरसुद्धा आरामात टिकतं. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे या मध्यम आकाराच्या 4 कैऱ्या अर्धा तासापूर्वी साधारण चमचाभर मीठ घालून या अशा मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला ठेवल्या होत्या. मिठाच्या पाण्यात भिजायला का ठेवायच्या, कारण याला जे सगळं असं चीक लागलेला असतो तो सगळा कैरीचा चीक निघून जातो, तसेच कैरीची उष्णतासुद्धा कमी होते. त्यामुळे शक्यतोवर पाण्यामध्ये अशा कैऱ्या भिजायला ठेवायच्या. त्यानंतर या कैऱ्या आपल्याला अगदी व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपण लोणचं बनवतोय आणि लोणच्याला बुरशी लागायला नको किंवा लोणचं पटकन खराब व्हायला नको, याकरता ही आपल्याला काळजी घेणं अगदी गरजेचं आहे. सगळ्या कैऱ्या मी अगदी व्यवस्थित कोरड्या करून घेतल्या. त्यानंतर देठाचा भाग काढून घ्यायचा आणि ह्या कैरीचा हा बाठ्याचा भाग असतो तो सुद्धा बाजूला करायचा. जर बाठा मऊ असेल किंवा अजून कोयच असेल तर तुम्ही तो भाग जरी कापला तरीही चालेल, पण हा या कैऱ्यांमधला बाठ्याचा भाग तयार झालेला आहे, त्यामुळे मी आजूबाजूला जो जास्तीचा गर आहे तो सगळा काढून घेते आणि याच्या अगदी लहान लहान फोडी करणार आहे. अगदी लहान फोडी का करायच्या, कारण हे आपण ताजं ताजं खाण्यासाठी लोणचं बनवतोय आणि आपण याला खूप वेळ मुरायला ठेवणार नाहीये, त्यामुळे त्या पटकन फोडी मुरल्या पाहिजेत. म्हणून अगदी लहान शक्य होईल तेवढ्या अगदी बारीक बारीक चिरायच्या, म्हणजे त्या खाल्ल्यासुद्धा जातात आणि पटकन मुरल्यासुद्धा जातात. हे बघा, अगदी अशा लहान लहान सगळ्याच आपण कैरीच्या अशा फोडी करणार आहोत. ह्या साधारण 1-2 दिवसामध्ये छान अशा मुरतात आणि छान मऊसुद्धा होतात. याच पद्धतीने बघा सगळ्या बाकीच्यासुद्धा आपण कैरीच्या अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. या आता एखाद्या मोठ्या काचेच्या भांड्यामध्ये काढायचं. जर काचेचं भांडं नसेल तर स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल. आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे तर मीठ आणि हळद घालायचं आहे, म्हणजे कैरीला छान असं पाणी सुटेल आणि कैरी मऊ होईल. साधारण बघा 1.5 चमचा मी इथे मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्या मिसळण्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने 0.75 चमचा हळद घातलेली आहे आणि हे चांगलं असं आपल्याला हळद आणि मीठ या कैरीच्या फोडींना लावून घ्यायचं. असं चमच्याने हलवून घ्या किंवा हे असं टॉस जरी केलं तरीसुद्धा सगळीकडे एकसारखं छान मीठ आणि हळद लागलं जातं. आता ह्या कैऱ्या अशाच मुरण्यासाठी आपण एक 10-15 मिनटं तरी बाजूला झाकण ठेवून ठेवणार आहोत. तोवर आपण काय करूया तर फोडणी करूया. 4 कैऱ्या होत्या त्याकरता मी साधारण 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं अगदी कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा. थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं, कारण बघा तेल अगदी म्हणजे अतिशय कडकडीत मी गरम करून घेतलं होतं.
जर अशा कडकडीत तेलामध्ये आपण फोडणी केली तर मोहरी किंवा आपले मसाले सगळे करपून जातील, म्हणून गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर थांबले. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मोहरीचे दाणे घालायचे आहेत. मोहरी छान बघा मस्त अशी तडतडली आहे. मोहरी घातल्यानंतर मग आपल्याला साधारण एक 10-12 दाणे मेथीचे घालायचे आहेत. मेथी घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे, पण आपण लगेच जर हिंग घातलं तर ते करपलं जाईल, त्यामुळे थोडंसं थांबायचं आहे, म्हणजे हिंग करपणार नाही. पुन्हा आपण थोडंसं थांबल्यानंतर मिसळण्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा हिंग घातला आहे. हिंगाचा स्वाद अगदी मस्त यामध्ये येतो आणि अगदी 2 चिमूट हळद घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर आपली नेहमीची मोहरी थोडी मिक्सरला फिरवून घेतली तरीही चालेल. 4 कैऱ्या होत्या त्याकरता मी 4 चमचे मोहरीची डाळ यामध्ये घातलेली आहे. मोहरीची डाळसुद्धा या गरम तेलामध्ये छान अशी फुलली गेलेली आहे. त्यानंतर बॅडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहे. ते थोडंसं तिखटही असतं आणि रंगही सुरेख येतो, पण सगळ्यात शेवटी लाल तिखट घालायचं आहे म्हणजे ते फोडणीमध्ये करपणार नाही. बघा अजिबात लाल तिखट जरासुद्धा करपलं नाही आणि अगदी मस्त लालबुंद आपली ही फोडणी बनवून तयार झाली आहे. सगळी आपण फोडणी गॅस बंद केल्यानंतरच तयार केली आहे. आता ही फोडणी अगदी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. इथे आपल्या साधारण कैरीला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं अर्धा तास झालेला आहे. बघा याला छान असं पाणी सुटलेलं आहे, एकदम मस्त रसरशीत अशा या कैऱ्या झालेल्या आहेत. इथे ही फोडणीसुद्धा अगदी व्यवस्थित थंड झालेली आहे. एकदम रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपल्याला ही फोडणी यामध्ये मिसळायची आहे, म्हणजे लोणचं आपलं बरेच दिवस टिकतं. आता ही सगळी फोडणी मी घालून घेतली आणि हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे मी यामध्ये जरासुद्धा गूळ किंवा साखरेचा वापर केला नाही आहे, पण जर तुम्ही घेतलेली कैरी थोडी जरी आंबट असेल तर थोडंसं गूळ घालून पहा, अगदी मस्त छान असं चटपटीत आपलं लोणचं तयार होतं. कैरी कितपत आंबट आहे त्या अंदाजाने तुम्ही 2 किंवा 3 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घातला तर लोणच्याला खारही खूप छान सुटतो आणि लोणचं चवीलासुद्धा छान लागतं. पण खरं तर मी घेतलेली ही कैरी केशरी आंब्याची होती, त्यामुळे ते जरासुद्धा आंबट नव्हत्या आणि म्हणून मी यामध्ये गूळ किंवा साखर वापरलं नाही. आता बघा ही फोडणी मिसळल्यानंतर सगळं आपलं फोडणी खाली दिसते आणि सगळ्या कैरीच्या फोडी वर दिसतात. पण आपण ह्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक दिवस असंच हे मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया की जेणेकरून या कैरीच्या फोडी मऊ होतील आणि त्या खाली बसतील. बघा कैरीच्या फोडी अशा खाली बसल्या जातात आणि सगळं फोडणी किंवा तेल हे अशी छान वर तरंगून येतं आणि याला बरंचसं खारसुद्धा सुटतं. एका दिवसामध्येच हे लोणचं बऱ्यापैकी मुरलं जातं, कारण आपण अगदी लहान लहान फोडी केल्या होत्या, त्या पटकन मऊ होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात.
उन्हाळ्यामध्ये जेव्हा ताज्या कैऱ्या येतील त्यावेळेस नक्की हे असं लोणचं तुम्हीसुद्धा एकदा तरी करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. मी तुम्हाला खात्रीने सांगते की हे असं आंबट गोड तिखट चवीचं चटपटीत लोणचं महिनाभर तर अजिबात टिकतच नाही, कारण ते 8 दिवसामध्येच बनवलं की लगेच संपून जातं. इतकं छान हे चटपटीत लोणचं तयार होतं. हे लोणचं पोळी, भाकरी, पराठे, थालीपीठ किंवा अगदी वरण भाताबरोबर सुद्धा खायला अप्रतिम लागतं. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. यापुढे तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.